काळालाही आव्हान देणारा दुर्गम दुर्ग, जीवाचा थरकाप उडवणारे चित्त थरारक चढाई, सरळ सोड काताल कडा, अंगावर येणारा होवरहँग आणि निमुळत्या पायऱ्या. महाराष्ट्रातील हाडाच्या भटक्यांना याची दिवसा उजेडी स्वप्ने नाही पडली तर नवलच. या गडाच्या बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी गिर्यारोहणाचे सामान व गिर्यारोहण तंत्राची माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही स्नाव या अनुभवी ट्रेकर सोबत आलो होतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? फायनली मी पोचलो आता मोरोशी या गावामध्ये आणि हाच आपला बेस विलेज आहे. आणि आज आपण महाराष्ट्रातील अवघड असा टप्पा निवडलेला आहे, तो म्हणजे मोरोशीचा भैरवगड.
भैरवगड या नावाचे एकूण पाच किल्ले आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी एक म्हणजे मोरोशीचा भैरवगड. सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लावारसामुळे झालेली आहे. त्यानंतर ऊन, वारा, पावसाने या थराची झीज होऊन वैशिष्ट्यपूर्ण रचना तयार झाल्या. त्यापैकी एक रचना म्हणजे प्रस्तर भिंती. ही रचना आपल्याला भैरवगडावरती पाहायला मिळते. लावारसाच्या विशिष्ट प्रकारे साठण्यामुळे व थंड होण्यामुळे बेसॉल्ट खडकाची तयार झालेली भिंत. भैरवगडाच्या बालेकिल्ला अशाच मुख्य डोंगररांगेपासून अलग झालेल्या बेसॉल्ट खडकाच्या चारशे फूट उंच सरळसोट भिंतीवर वसलेला आहे. ठरल्याप्रमाणे आम्ही ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील मोरोशी या पायथ्याच्या गावी आलो होतो. सकाळ सकाळ गडमाथा चढायचा असल्या कारणाने सर्वजण न्याहारी करण्याचा आनंद घेत होते.
तर फायनली मित्रांनो, आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आपण थेट आता मोरोशी या गावामधून आपला प्रवास चालू करणार आहेत. तर बघू इथून जाताना किती वेळ लागणार आहे ते तुम्हाला समजेलच. आताची वाजल्यात सव्वा पाच वाजलेले आहेत आणि अंधार बघू शकता तुम्ही, सर्वत्र पूर्ण अंधार आहे. हा लाईटचा उजेड आहे. तर आपण इथून टॉर्च मारत पुढे जाणार आहोत.
तर अशा प्रकारे आपला मोरोशी या गावामधून प्रवास चालू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात सव्वा पाच वाजलेले आहेत तरी अंधार पडलेला आहे. या अंधारामधून आपण या जंगलाचा टप्पा पार करणार आहे. तर बघू या जंगलाच्या वाटेने जात असताना आपल्याला किती टाइम लागणार आहे.
प्रवास तर आपला चालू झाला होता. आव्हान होते ते कालोखाचे. या अंधारातून आपल्याला जंगलाचा टप्पा गाठायचा होता, त्यामुळे प्रत्येकाने टॉर्च आणले होते आणि त्याच्या मदतीने सर्वजण आपल्या प्रवासाला लागले होते. जंगल चांगलेच घनदाट होते, ते आम्हाला उतरताना सकाळी समजले. जंगलाचा आनंद घेता यावा त्यासाठी मी इकडे तिकडे झाडावर टॉर्च मारू लागलो. त्यात मला एक झाड असा दिसला की त्याला बघून मला वास्तुशास्त्र या हॉरर मूवीची आठवण झाली होती. हुबेहूब दिसणारा तो झाड, पडलेला काळोख याच्यामुळे मनात असंख्य प्रश्न निर्माण होत होते.
कंटिन्यू प्रवास चालूच आहे अंधारामध्ये, माहीत नाही कुठे जात आहेत, पण वरती चढत आहेत आम्ही. बघू माची अजून कितपर्यंत लांब आहे इथून. आपल्याला थकायचं नाही मिळत, कंटिन्यू हा प्रवास आपला चालूच ठेवायचा आहे. चला मित्रांनो, let's go.
सतत थकवणारी चढण, पडलेला तो अंधार, तब्बल दीड तासानंतर आपला प्रवेश होतो तो भैरवगडाच्या माचीवर. तर माची म्हणजे काय? एखाद्या गडाची तटबंदी किंवा त्याचे अवशेष म्हणजे माची. भैरवगडाची माची एक प्रशस्त पठारच आहे.
तर अशा प्रकारे आपल्या अथांग प्रयत्नानंतर भैरवगडाच्या माचीवरती प्रवेश झालेला आहे. माहित नाही कसं झाला, अंधारामधून आलो होतो पण थेट आलो आता माचीवरती. आणि आपल्याला थेट आता हा सुळका दिसतोय का, इकडून लेफ्ट साईडून असं जायचं आहे. आणि आता थ्रिलिंग ऍडव्हेंचर आपला आता इथून होणार आहे. तर बघू आपली मंडळी गेली आहे पुढे, ते रोप वगैरे लावतील, सेटअप वगैरे लावतील, तोपर्यंत आपण इकडे आराम करूया. बघा एक्साइटमेंट बघा, एकदम भटक्या मंडळीची एक्साइटमेंट बघा, एकदम कडक. थोडा वेळ आराम करूया आपण. महादेव हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव.
माचीपर्यंतचा प्रवास हा आमचा अंधारात गद्दाट जंगलातून वाट काढत झाला. हळूहळू उजळत असल्याने आमचे सर्वांचे लक्ष लागले होते सूर्योदय बघण्याचे. त्यासाठी आम्ही परत आमचा प्रवासाचा स्पीड वाढवला. समोर बघतोय ते काय, भैरवगडाची दडकी भरणारी आडवी काताल भिंत अगदी हाकेच्या अंतरावर, बघूनच डोळे तिपले. प्रथम दर्शनी हा नक्की किल्ला असावा यावर विश्वासच बसत नाही.
तर पूर्ण वरच्या दिशेने जात असताना पूर्ण कारवीचं पूर्ण जंगल बघायला भेटते आणि हवा सुंदर पद्धतीने सुटलेली आहे. अशक्य सुंदर सह्याद्री. आणि वाट एकदम घसरणारी आहे. ती लहान लहान दगडा पाहिजे आपली वाट ती घसर घसरगुंडीची झालेली आहे. आणि हवा बघा एकदम कडक जबरदस्त. बघा बघा हवा बघा. आणि पुढे जायचं धाडस होत नाहीये, एकदम दबून दबून. एकदम थ्रिलर पॅच आहे, याच्या पुढे भयंकर होणार आहे.
इथून मग सरळ सोट काताल चढायची वाट सोपी अशी नाहीच. भैरवगड राहिला दूरच, पण ही वाट चढायची म्हणजे खायचं काम नाही. आता आव्हान होते ते सरळ सोट काताल वाटेचे. खूप जास्त प्रमाणात सरळ असल्याने ही वाट चढायला बऱ्यापैकी घाम फुटतो. त्यात सुटलेला तुफानी वारा, त्यामुळे मला बऱ्यापैकी घाम फुटला होता. कसाबसा ही वाट चढलो आणि थेट पोचलो आयताकृती काताल गुफेपाशी. उभी घसरट वाट असल्याने आणि सपोर्टसाठी काहीच नसल्याने ही काताल वाट खूप जास्त प्रमाणात धोकादायक आहे.
सुंदर असा आपला थरार पॅच होता, तो आपण कव्हर केलेला आहे. तर आता आपण हार्नेस वगैरे घातलेला आहे आणि आता आपण थेट दरीमध्ये उतरणार आहोत. दरीमध्ये नाही म्हणजे एकदम सेफ्टी इक्विपमेंट घालून उतरणार आहोत.
पुढे आपण वरती जाणार आहोत.
हा हा
तो भैरवगडचा रेग्युलर पॅच आहे ना तिकडे. आता
अच्छा, हे आमचे गुरुजी आहेत, त्यांना प्रत्येक छप्पा छप्पा इकडून माहित आहे. दिसत दिसत आहे का? हा, हे बघा, हे गुरुजी आहेत, पुण्यावरून मागवलेले आहेत आम्ही खास त्यांना भटकंतीच्या दरम्यामध्ये. चला तर मित्रांनो, जास्त टाइमपास न करूया, आपण जाऊया थेट आपल्या पुढच्या प्रवासाला.
चौकोनी आकाराची काताल गुफेनंतर एक थोडासा खालच्या दिशेने जाणाऱ्या निमुळत्या रॉक पॅच पार करायचे आव्हान होते. हा निमुळता काताल खडा ओलांडताना आपल्याकडे सेफ्टीची साधने असणे खूप गरजेचे आहे, नाहीतर अपघात होण्याची दाट शक्यता आहे.
आपल्याकडे पुरेसे सेफ्टी इक्विपमेंट असल्यामुळे आपण सहजरित्या हा काताल टप्पा ओलांडला.
तर अशा पद्धतीने जो थ्रिलर पॅच होता एक, तो आपण कव्हर केलेला सुंदररित्या. आणि आता इथून पूर्ण थ्रिलरच पॅच आहे, तर आरामात आरामात जायचं आहे आपल्याला, काही घाई नाही करायची मॅडम.
काताल खडकाचा निमुलता भाग तर ओलांडला होता आपण, पण भैरवगडाचा चित्तथरार तर आता होणार होता. ह्या टप्प्यानंतर थेट आपला भैरवगडाच्या पूर्व पायथ्यावर प्रवेश होतो. येथून पुढे आव्हान होते ते कमी जास्त उंचीच्या काताल पायऱ्यांचे. तुटलेल्या कमी जास्त उंचीच्या पायऱ्या खाली बघितल्यावर दरदरून घाम फुटणार होता. भैरवगड एकट्याने सर करावे ते खूप जोखमीचे काम आहे. त्यासाठी आपल्यासोबत एक्सपर्ट ग्रुप असणे खूप गरजेचे आहे. भैरवगड सर करण्यासाठी आपल्याला विशेष गिर्यारोहण साधनाची आवश्यकता भासते, नाहीतर हा गड सर करणे अशक्य आहे. त्यासाठी तुमच्याकडे रॅपलिंग आणि क्लाइम्बिंगसाठी दोरी असणे खूप गरजेचे आहे. थोड्याच वेळात आपल्याला भैरवगडाच्या काताल पायऱ्यांचा अनुभव मिळणार होता.
तर बऱ्यापैकी चालल्यानंतर आपण पोहोचलो आहोत भैरवगडाच्या पायथ्याशी. आता इथून आपला थ्रिलिंग ॲडव्हेंचर होणार आहे. कातालात पोहोचलेल्या पायऱ्या आहेत, त्यांना आपल्याला कव्हर करायचे. तर बघू, ऑलरेडी गर्दी तर लागलेली आहे इकडे, अजून किती टाइम लागणार. ही पूर्ण गर्दी लागलेली आहे. आता बघू ही गर्दी किती तास चालणार आहे. पूर्ण असं आपल्याला काताल खडक चढून वरती जायचंय, पूर्ण थेट किल्ल्याच्या माचीवरती. एकदम आरामात आरामात काताल खड्याचा सपोर्ट घेऊन. हा दिसतोय का ब्लू टी शर्ट मध्ये, तो आमचा टीम लीडर आहे, एकदम खतरनाक आहे आणि जिम ट्रेनर पण आहे. ट्रेनर नाही, protein supplement, creatine, B C double A, E double A सर्व भेटतील तुम्हाला एकदम मुबलक दरामध्ये, होलसेलमध्ये. हा, आणि बॅनर पण देतील तुम्हाला, ते मृत्यू दाखला, जन्म दाखल्याचं सर्व त्यांच्याकडून भेटतील.
आपल्याला काताल खडकाचे आव्हान तर होतेच, त्याच्यासोबत दुसरे मोठे आव्हान होते जास्त प्रमाणात आलेल्या माणसांचे. रविवार असल्याने गडावर खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. त्यासोबत वरती जाण्यासाठी पायऱ्या कमी जास्त उंचीच्या कापलेल्या असल्याने एका वेळेस फक्त एकच चढणारी किंवा उतरणारी टीमच प्रवास करू शकते. गडमाथ्यावर जाण्यासाठी लागणारी गर्दी वाढतच चालली होती, त्यात चित्तथरारक पायऱ्या.
कसा बसा तब्बल एक तासाने आम्ही येऊन पोचलो काताल गुफेपाशी. आता येथून जाणारा मार्ग जरा वेगळाच होता.
आपल्याला या गुफेमधून जायचं आहे. आता छोटीशी गुफा आहे आणि आता थेट आपण गुफेमध्ये प्रवेश करणार आहोत. एकदम भसून आणि गुफेमध्ये प्रवेश. छोटीशी कातालाच खोदलेली गुफा आहे आणि प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. खूप खूप जास्त वेळ लागतो आम्हाला वरती जाण्यासाठी. असो.
पुढे वरती जाण्यासाठी लाकडे लावले होती, त्याच्या मदतीने प्रत्येक जण वर जाऊ लागला.
अरे पीछे से एकदम पुश कर
जसा जसा वरती जात होतो तसा तसा मार्ग बिकट होणार होता. त्यात वाटणारी भीती. आज चांगलीच वाट लागणार होती आमची.
आरामात आरामात यायचा, काताल खडकाला पकडून दोन्ही हाताचा सपोर्ट घ्या आणि हार्नेस आपला व्यवस्थित या, एकदम इझी इझी. आणि पुढे एकदम आता टप्पा एकदम क्रिटिकल होणार आहे, कारण की सीड्या तुटलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला पूर्ण असं एकदम सेफ्टीने जायचं आहे, घाई करू नका, आरामात आरामात या. प्रत्येक वेळी तुमचा हा हार्नेस हार्नेसचा जो पट्टा आहे तो अडकू द्या आणि एकदम काताल खडकाच्या दिशेने चालत चालत राहा.
भैरवगडाचा सर्वात अवघड वाटणारा टप्पा आपल्याला पुढे लागणार होता. पुढे पायऱ्या तुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा टप्पा अवघड आहे. भैरवगडाचा हा पायरी नसलेला टप्पा ओलांडताना खूप जास्त प्रमाणात भीती वाटते. त्याच्यासाठी तुमच्यासोबत एक्सपर्ट टीम असणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर अपघात होण्याची शक्यता इथे नाकारता येत नाही.
लेफ्ट हँड पकडो ये. ये डायरेक्ट इथं पाय इथे इधर ऊपर जा. खिचो खिचो खिचो.
बापरे,
जय बजरंगबली.
आणि एका दमाने आलेलो आहोत. एकदम चित्तथरारक होती स्टेप ती, पण आपण सुंदररित्या कव्हर केलेली आहे. चला जाऊया थेट किल्ल्याच्या माचीवरती.
भैरवगडाची अवघड वाटणारी स्टेप आपण पार केली होती. आता चाहूल लागली होती ती एकदम टॉपच्या दिशेला जाण्याची.
पुन्हा पुन्हा पुन्हा. आणि आपली मित्रमंडळी बघा, पुण्याची ग्रुप आहे आणि मुंबईवरून सुद्धा आलेलं आहे. म्हणजे आपण मुंबईवरून आपण आलो. आरामात या.
आम्ही जसे वर जात होतो तसा भैरवगडाचा थरार अजून वाढत चालला होता. पायऱ्या अजून निमुळत्या तुटलेल्या दिसायला लागल्या होत्या. त्यातून वाढणारी गर्दी याच्यामुळे बराच वेळ वाया जात होता आमचा. एक टप्पा असा होता की तिथे पाय व्यवस्थित सुद्धा राहत नव्हते. तरी पण आमचा प्रवास व्यवस्थितरित्या चालूच होता.
हा शेवटचा टप्पा आहे, तर आपण व्यवस्थितरित्या चढायचं आहे, कसली घाई न करता, एकदम आरामात आरामात. कमी जास्त उंचीच्या काताल पायऱ्या आहेत आणि एका साईडून रॅपलिंगच्या पद्धतीने सवंगडी उतरत सुद्धा आहेत. तर एक्स एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही, किती मनामध्ये ऊर्जा आहे त्यांच्या आणि आनंद बघू शकता. चला, आपल्याला ऑलरेडी उशीर झालेला आहे, आता मागची पब्लिक बोंबा मारेल.
कमी जास्त उंचीच्या तुटलेल्या काताल पायऱ्या, त्याच्यामुळे पाय ठेवणे सुद्धा जमत नव्हते. हाच आहे खरा भैरवगडाचा थरार. कसा बसा दोरीच्या साहाय्याने परत एकदा आम्ही वरती आलो. गडाच्या वरच्या दिशेने जात असताना उतरणाऱ्यांची गर्दी जास्त प्रमाणात होती. त्याच गर्दीमधून मार्ग काढत आपण पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो.
खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे आणि थोड्याच वेळात आपला गडाच्या माचीवरती प्रवेश होणार आहे.
शेवटी कसाबसा गर्दीचा मार्ग संपला आणि आम्ही पुन्हा एकदा मोकळा श्वास घेतला.
बघा, नऊ वर्षाच्या चिमुकलीने केला भैरवगडचा चित्तथरार प्रवास आणि तुम्ही बघू शकतात. हाय कर, नाव काय तुझं? कार्तिक. बघा, कार्तिक एकदम जोशमध्ये आहे आणि ऑलरेडी त्यांचा किल्ला बघून झालेला आहे आणि आता थेट तो उतरणार आहे इथून. चला कार्तिक, अभिनंदन तुझं, या वयात तुने भैरवगड सारखा अव- अवघड असा टप्पा पार केल्याबद्दल.
Thank you बोल.
रडतो काय?
तर कातालात खोदलेल्या चित्तथरारक पायऱ्यांचा प्रवास संपल्यानंतर आपल्याला लगेच कातालात खोदलेली गुफा बघायला भेटते. गुफा नाही, सॉरी, पाण्याचा टाका आहे, पण सध्या त्याच्यामध्ये पाणी नाही, लिकेज टाका आहे पाण्याचा. आणि आपला प्रवास इथून आहे. परत आपल्याला कातालात खोदलेल्या पायऱ्यांचा प्रवास करून वरती जायचं. बघू अजून किती पायऱ्या आहेत ते. दादा, किती असतील पायऱ्या अजून तिथे? किती आहेत तरी पण? बघा दादा बोलतात तीस तीस एक तीस अंदाजे आपण तीस म्हणून चालूया. बहुत बेकार, बहुत बेकार हालत. हा शेवटच्या दहा पंधरा स्टेप आहेत आता आणि थेट आपण किल्ल्याच्या माथ्यावरती प्रवेश होणार आहे. आणि बघू किल्ल्याच्या माथ्यावरती काय ऐतिहासिक वास्तू आपल्याला काय बघायला भेटतील. अजूनपर्यंत आपल्याला फक्त पाण्याचे टाकं बघायला भेटले. आता किल्ल्याच्या माचीवरती काय ऐतिहासिक वस्तू आहेत ते आपण बघूया.
जसा आम्ही भैरवगडाच्या माथ्यावरती प्रवेश केला तसा सह्याद्रीमध्ये कधी न पाहिलेला वारा गोंगावत होता. वाऱ्याचा दाब खूप जास्त प्रमाणात होता. गोंगावत्या वाऱ्याला सलाम करून आम्ही परत एकदा आमच्या मार्गाला लागलो.
आणि परत एकदा आपल्याला कातालात खोदलेलं पाण्याचं टाकं बघायला भेटते. पाणी आहे त्याच्यामध्ये, पण ते पिण्या अयोग्य आहे.
भैरवगडाचा माथा बऱ्यापैकी लहान आहे. गडमाथ्यावर ऐतिहासिक वास्तू काहीच नाही. गडाची उंची पाहता याचा टेहळणीसाठी वापर होत असावा.
भैरवगडाच्या एकदम टॉप वरती छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 हर. तर अशा पद्धतीने आपला चालू झाला परतीचा प्रवास. भैरवगडाच्या माचीवरती बघण्यासारखं फक्त कातालात खोदलेल्या दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि वरती एकदम काहीच नाही, असं ऐतिहासिक वस्तू काहीच नाही इथे. तर आता आपण थेट इथे जाणार आहोत परतीच्या प्रवासाला. परतीचा प्रवास अजून आपला चित्तथरारक होणार आहे, कारण की आपल्याला इथून थेट करणार होता रॅपलिंग. रॅपलिंग बघूया कशा पद्धतीने होते. ऑलरेडी आपण एएमकेचा आपल्याकडे अनुभव आहे, त्याच्याकडे संध्यान व्हॅली केलेला आहे आपण, आणि एक छोटासा ट्रॅक केला होता आपण कलावंतीन दुर्ग. तर आपल्या आपल्याकडे बऱ्यापैकी रॅपलिंगचा अनुभव आहे. तर बघू भैरवगडची रॅपलिंग कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला आपल्या पुढच्या वेळेस कळेलच. चला मित्रांनो, थेट जाऊया आता परतीच्या प्रवासाला.
भैरवगडाचा माथा आपण व्यवस्थितरित्या चढलो, पण खरा चित्तथरार होता तो परतीच्या प्रवासाला. समोर दिसणारी ती जीवघेणी खोल दरी, खाली बघितल्यावर मनाला धडकी भरेल अशी घसरगुंडी रस्ते, भयान वाटणारे काताल खडे, त्याचा आपल्याला उतरता प्रवास करायचा होता आता.
तर इथून जायचं आपल्याला रॅपलिंग करत. तर सेटअप लावत आहेत, थोड्याच वेळात आपला नंबर येणार आहे आता आणि आपण थेट जाणार आता रॅपलिंगच्या मदतीने खाली.
भैरवगडाच्या अगोदर आपण स्यंदन व्हॅली ए एम के सारखा अवघड भटकंती केल्या असल्यामुळे आपल्याला रॅपलिंग करताना वाटणारी भीती कमी प्रमाणात वाटत होती आणि मी पुन्हा एकदा भैरवगडाचा रॅपलिंगच्या मदतीने आनंद घेत होता.
तर फायनली आम्ही सुंदररित्या काताल खडक उतरले आहेत रॅपलिंगच्या मदतीने आणि आता आम्ही थेट जालो आमच्या परतीचा प्रवासाला. तर इथून घसरगुंडी पायवाट आहे, तिथला पण चित्तथरार आपण अनुभवायचा आहे कशा पद्धतीचा आहे ते.
रॅपलिंगच्या मदतीने कातालखडा उतरण्याने मनात नवीन ऊर्जा आली होती. पण आता खरी परीक्षा होती ती घसरगुंडी रस्त्यांची. तो अवघड टप्पा आम्हाला पार करायचा होता. त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही आमच्या मार्गाला लागलो. या अवघड छोट्याशा वाटेवरून जात असताना पाय घसरण्याची दाट शक्यता होती. त्यासाठी पावले जपून जपून टाकणे खूप गरजेचे होते. मोरोशीचा भैरवगड एक अत्यंत कठीण ट्रेक असून या ट्रेक बरोबर गिर्यारोहणही करावं लागतं. सहसा कोणीही एका दोघांनी गिर्यारोहणाच्या सामानाशिवाय प्रयत्नही करू नये, पण एखाद्या अनुभवी ग्रुप बरोबर एकदा तरी भेट द्यावी.
फायनली मित्रांनो, आपला मोरोशीचा भैरवगडचा हा सुंदर प्रवास इथेच संपतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.